शिवाय श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा मित्र सह राजाची कथा श्री गणेशाय नमहा हे भक्तहृदय विश्राम मंगलधामा शिवा सृष्टी हे फळ असणारा तू वृक्ष आहेस हे षडानंजनगा मदन दहना भालोचना भवभंजन त्रिपुरातका हे सद्योजात वामदेव तत्पुरुष ईशान अर्धनारी नटेश्वरा गंगाधरा गिरीशा सर्पभूषणा सर्वव्यापका तू निरंजन गुणत्रयविरहित तू नामानामाच्या अतीत असून तुझे स्वरूप दुधाच्या फेसाप्रमाणे शुभ्र आहे एकदा नैमिषारण्यात सूत शोनकाधिकांना कथा सांगतात ईश्वाकुंवशात वेदशास्त्र संपन्न सुरवा सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मित्रसह नावाचा राजा राज्य करीत होता त्याने आपल्या विशाल शास्त्रास्त्र संपन्न सैन्यबळाने पृथ्वीला निर्भय केले होते शत्रूलाही त्याचे भय वाटे एकदा त्याने वनात शिकार करीत असताना असंख्य पशु पक्षाप्रमाणे एका राक्षसाला या सर्व धामधूमीत ठार मारले राक्षसाच्या लहान भावाने संतापून राजाचा सूड घेण्याचे ठरविले त्याप्रमाणे तो ब्राह्मणाचा वेश करून राजाकडे आला आपण निश् कुशल स्वयंपाकी आहोत असे सांगून राजगृहात स्वयंपाकाची नोकरी मिळवली एके दिवशी राजाच्या पिताच्या श्राद्धा तीर्थ होती राजाने आपले गुरु वसिष्ठांना जेवायला बोलवले ब्राह्मण वेशधारी राक्षस आचार्याने त्या दिवशी अन्नात नरमास मिसळले ऋषी भोजनाला बसले नरमासाच्या दुर्गंधीने ते संतापून उठले त्यांनी राजाला शाप दिला की मी ब्राह्मण असून तू नरमास वाढलेस तू पापी आहेस तू राक्षस होऊन उपाशीपोटी अरण्यात भटकत राहशील राजा म्हणाला मी सर्वथा निर्दोषी आहे मला भोजनातले कसे तयार केले हे माहीत नाही तुम्ही आचाराला विचारा तोपर्यंत तो, तो ब्राह्मण वेषधारी राक्षस स्वयंपाकी अरण्यात पळून गेला राजाच्या लक्षात त्याचे कपट कारस्थान आले तो वशिष्ठांना म्हणाला तुम्ही मला शाप देऊन अन्याय केला मीही तुम्हाला शाप देतो असे म्हणून राजाने हातात आणि पाणी घेतले तेवढ्यात त्याची पट्ट राणी मदयंतीने पुढे येऊन राजाला थांबविले व ती म्हणाली महाराजा गुरुला शाप द्याल तर कल्पांतापर्यंत यमयातना सोसाव्या लागतील राजालाही ते मान्य झाले परंतु हातात घेतलेले पाणी जमिनीवर टाकले तर जमीन नापीक होईल प्रजेला त्याचा त्रास सोसावा लागेल अन्न धन्य विना प्रजेला त्याचे हाल होतील असा विचार करून राजाने ते पाणी आपल्या पायावर सोडले त्या पाण्याने राजाचे दोन्ही पाय जळून काळे झाले तेव्हापासून त्याला ते कल्पाश्पाद हे नाव पडले वसिष्ठांनी ते पाहिले राजा खरोखर निरपा निरपराध आहे ओळखून त्यांनी उशाप दिला की हे राजा तू बारा वर्षांनी शापमुक्त होऊन आपल्या स्थानी परत येशील वशिष्ठ अंतर्धाम पावले राजाचे रूप पालटले तो राक्षस रूपात अरण्यात भुकेने व्याकुळ होऊन हिंडू लागला मिळेल तो प्राणी खाऊ लागला एके दिवशी अरण्यात एक ब्राह्मण युवक त्याची पत्नी पाय वाटेने चालले असता राक्षस वेद वेशधारी राजाने त्या युवकाला पकडले त्याच्या पत्नीने राजाला विनंती केली तू राजा, के राजा आहेस हे विसरू नको गो ब्राह्मण प्रतिपालक आहे याचे पाप तुला अंतर्जन्मे भोगावे लागेल तुला स्वर्ग प्राप्ती होणार नाही माझ्या पतीला मारू नकोस परंतु भुकेलेल्या राक्षसाला तिची दया आली नाही भुकेच्या तीव्रतेने त्याचा सारा सर विचार नष्ट झाला त्याने त्या ब्राह्मण युवकाला खाऊन टाकले त्या ब्राह्मण युवकाची पत्नी दुःखाने आक्रोश करू लागली दुःखातिके तिरेकाने तिने राजाला रडरडत शाप दिला हे राजा तू आपल्या पत्नीजवळ शरीर सुखासाठी गेला तर तुझा तत्काळ प्राण जाईल माझा शाप ब्रह्मदेवही खोटा करू शकणार नाही असे म्हणून तिने आपल्या पतीच्या गोळ्या केल्या चित्ता पेटवली आणि अस्थिसह स्वतः अग्निक उडी घेऊन ती सती गेली हे पाहून क्रूर राक्षस वेषधारी राजा हळहळला हल परंतु वेळ निघून गेली होती बारा वर्षे संपली राजा वसिष्ठ ऋषींच्या शापातून मुक्त झाला आपल्या नगरात येऊन राज्य करू लागला एके दिवशी त्याने आपली पट्टराणी मदयंतीला ब्राह्मण पत्नीने अज्ञा अरण्या दिलेल्या शापाची गोष्ट सांगितली राणीला वाईट वाटले आपला वंश बुडाला म्हणून ती रडू लागली राजाला तिने निग्रहाने ब्रह्मचर्य पाळण्याची विनंती केली की त्यामुळे राजाचे प्राणरक्षक तरी होईल राजाला ते पटले आपला वंश पुढे चालू राहावा यासाठी त्याने कुलगुरूला शास्त्रार्थ विचारला वशिष्ठ ऋतू ऋषी रुशु, वशिष्ठ ऋषींनी राजाच्या विनंतीवरून मैदयंतीच्या ठिकाणी पुत्र उत्पन्न करविला कारण गुरुकडून संतती प्राप्त करून घेता येते पुढे राजा अरण्यात राहू लागला तो अरण्यात हिंडत असताना त्याच्या मागे पिशाच दिसले पूर्वी राजाने राक्षस होऊन शाप भोगत असताना जी ब्राह्मण दाम्पत्य मारली होती ती ब्रह्महत्या त्याच्या मागे लागली होती राजाने अनेक व्रत दाने तीर्थयात्रा तप केले परंतु ब्रह्महत्या त्याचा पिच्छा सोडीत नसे एकदा राजा विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसला असता नेहमीप्रमाणे पिशाच्छ होऊन ब्रह्महत्या पाठीशी होतीच तेथून गौतम ऋषी आपल्या शिष्यासह संचार करीत आले राजाने धावत जाऊन गौतम ऋषींचे पाय धरले गौतम ऋषींनी राजाचे कुशल विचारले राजा म्हणाला आपल्या कृपेने राज्य प्रजा सुखी आहे मी व्यक्तिगत दुखी आहे त्यानंतर राजाने गौतम ऋषींना आपले पुर्व कर्म निवेदन केले गौतम मुनी म्हणाले भूमीवरील दुसरे कैलास म्हणून ज्या क्षेत्राचा महिमा आहे त्या गोकर्ण क्षेत्रावरून मी आलो तेथे प्रत्यक्ष शिव भगवान कैलसापती ओंकार रूपाने भगवानी भवानीसह नांदत असतात तेथे लक्ष्मीसह जनार्दन व्यास वसिष्ठ भृगु परशुराम तप करीत असतात देव राक्षस किन्नर सेवा करतात नारद तुंबरू येथे शिवलीला गातात अष्टनाटिका नृत्य करतात ऋषी वेद घोष करीत असतात त्या शिवस्थानाच्या पूर्व दरवाजावर एरावतावर बसून इंद्र दक्षिणेला यमराज पश्चिमेला वरुणराज व उत्तरेला कुबेर रक्षणासाठी तप्तर असतात शिवमूर्तीभोवती क का, कात्यायनीचे आवरण आहे अष्टभैरव बारा आदित्य अकरा रुद्र अष्टवस्तू नवविधी दिंपाल यांची वस्ती असते देवताचे समुदाय शिवहर शिवहर गरजत असतात मीही तेथेच असतो तीर्थक्षेत्रात लक्ष वर्ष केलेले अनुष्ठान आणि या शिव शिवतीर्थावर एक दिवस अस केलेले अनुष्ठानाचा सारखा असतो अमावस्या संक्रांत सोमवार प्रदोष पर्वकाळ शिवरात्र या दिवशी येथे समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थाचे फळ मिळते पूर्वी रावण कुंभकर्ण विभीषण यांनी तेथेच तप केले येथील मोक्षदायक शिवलिंग रावणाने कैलासाहून आणले गजाननाने त्याची स्थापना केली शिवलिंग स्थापनेची पुरातन कथा सूत सांगू लागले रावणाची माता कैक कैकसी रावणाच्या कल्याणासाठी संपूर्ण विजय प्राप्तीसाठी रोज पाच धान्याचे पीठ करून त्याचे शिवलिंग तयार करून पूजा करीत असे इंद्राने एकदा द्वेषबुद्धीने ते शिवलिंग समुद्रात नेऊन टाकले कैकसीने अन्न पाण्याचा त्याग केला हे पाहून रावणाने आईला सांगितले की मी कैलासावर जाऊन तपश्चर्या करून शिवाचे आत्मलिंगच तुला पूजेसाठी आणून देतो रावण चौदा विद्या चौसष्ट कला निष्पाण निष्णात होता त्याने वेदाचे भाग करून सारासार निवडले त्याने शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी आपले मस्तक आपल्या हाताने तोडून आपल्या शिराच्या तारा त्याला जोडून तालस्वरयुक्त राग, नीचे संगीत तयार केले आणि त्यातून भगवान शंकराची स्तुती केली संगती संगीताच्या स्तुतीच्या प्रभावाने शंकर प्रसन्न झाले प्रकट होऊन त्यांनी रावणाला वरदान मागण्यास सांगितले त्यावेळी रावणाने प्रथम आपल्या आईच्या इच्छेनुसार पूजेसाठी शिवलिंग मागितले आणि दुसरे वरदान आपल्यासाठी त्रिभुवनात अत्यंत सुंदर असलेली पार्वतीसारखी स्त्री पत्नी मिळावी असे मागितले तथास्तू म्हणून शंकराने करोडो सूर्याप्रमाणे तेजपुंज असलेले प्रकाशमान आ आत्मलिंग आपल्या हृदयातून काढून रावणाला प्रदान केले आत्मलिंगाची प्राप्ती झाल्यावर रावण प्रसन्न झाला पार्वतीसारखी सुंदर स्त्री मिळावी या त्याच्या मागणीसाठी भगवान शिव म्हणाले पार्वतीसारखी सुंदर स्त्री त्रिभुवनात दुसरी स्त्री ब्रह्मदेव निर्माण करू शकला नाही म्हणून तू पार्वतीलाच घेऊन जा असे म्हणून पार्वतीला रावणाच्या स्वाधीन केले रावणाला आत्यानंद झाला एका हातात आत्मलिंग खांद्यावर पार्वतीला घेऊन रावण शिवा शिवाला वंदन करून आपल्या राजधानीच्या मार्गाने चालू लागला हे पाहून शिवपुत्र गणेश कार्तिकेय नंदी स्कंद वीरभद्र शंकराला म्हणाले आदिनाथ हा कसला भोळेपणा उदारता प्रत्यक्ष आदिमाया रावणाला देऊन टाकली रावण कसा आहे तुम्हाला माहीत नाही का यावर शंकर त्यांना धीर देत म्हणाला काळजीचे कारण नाही तिचा रक्षण करता भगवान विष्णू आहे तो तिला रावणाच्या हातातून मुक्त करण्यासाठी धावत येईल इकडे रावणाच्या हाती सापडलेल्या पार्वतीने मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूचे स्मरण केले हे असुरमर्दना तू असुरवधासाठी दशावतार घेतलेस माझ्या पतीला तुझे रूप अत्यंत प्रिय आहे धावत येऊन मला या दैत्याच्या हातून मला मुक्त कर पार्वतीचा धावा कानी येताच भगवान विष्णू ब्राह्मणाचे रूप घेऊन रावणाच्या मार्गात त्यांच्यासमोर आले आणि रावणाला म्हणाले दशानना एवढी सुंदर स्त्री तुला कोठून प्राप्त झाली रावण गर्वाने म्हणाला ही पार्वती आहे मला शंकराने दिली ब्राह्मण वेषधारी विष्णू म्हणाले अरे तिला खाली उतरून तिचे तोंड तरी पहा रावणाच्या मनात शंका आली त्याने पार्वतीला खांद्यावरून उतरून खाली ठेवले तोपर्यंत विष्णूने योगमायेच्या सामर्थ्याने पार्वतीला कुरूप वृद्ध कळी अमंगळ दात पडलेले कपाळावर आट्या असे केले पार्वती म्हणून आणलेल्या त्या स्त्रीचे असे हीन रूप पाहून रावणाने तिला तिथेच सोडून दिले ते पाहून ब्राह्मण वेशधारी विष्णू खदाखदा हसू लागले विष्णूने तेथेच पार्वतीची मद्रकाला म भद्रकाली म्हणून स्थापना केली इकडे रावण पुन्हा कैलासावर आला रागाने तो शंकराला म्हणाला देवा तुम्ही माझी फसवणूक केली पार्वती म्हणून एक अमंगळ कुरूप स्त्री दिली तेव्हा भगवान शंकर म्हणाले पार्वती विविध खेळ करणारी आहे ती थी तुला तिच्या असंख्य लीला करून असंख्य ब्रह्मांडे दाखवी आणि क्षणार्धात ती सर्व लपवून ठेवील ती तुझ्या कह्यात येणार नाही तू तिला सांभाळू शकणार नाही भगवान विष्णूंनी आपल्या शरीरापासून एक सुंदर स्त्री निर्माण केली आणि रावणाला सांगितले की मयासुराची कन्या मंदोदरी म्हणून जन्माला येईल अत्यंत सुंदर असलेली ती तुला पट्ट राणी म्हणून प्राप्त होईल मयासूर तिचे तुझ्या बरोबर कन्यादान करते तुला अमोघ शक्ती प्राप्त करत, प्रदान सात कर प्रदान त्यामध्ये कोटी मंत्राचे सामर्थ्य असेल रावणा त्याचा उपयोग तू तुझ्या शत्रूवर कर शंकराच्या सांगण्याने प्रसन्न चित्त झालेला रावण आत्मलिंग बरोबर घेऊन निघाला पाटेत गजानन गुरु गुराखाच्या गु, रूपात गायी चारत होती देवांचा देवांच्या विनंतीवरून रावणाच्या हातात आत्मलिंग सोडवून त्याची योग्य ठिकाणी स्थापना करण्याचा त्याचा हेतू होता म्हणून गजानन रावणाच्या मार्गात उभा होता तोपर्यंत रावणाला लघुशंका उत्पन्न झाली हातात शिवलिंग घेऊन लघुशंका करणे शास्त्राच्या विरुद्ध नियम होता रावण आत्मलिंग जमिनीवर ठेवू शकत नव्हता कारण तसा शंकराचा आदेश होता रावणाला तेवढ्याच तेवढ्यातच गुराखी दिसला रावणाने जवळ जाऊन गुराख्याला सांगितले की मी लघुशंका करून येईपर्यंत हे आत्मलिंग हातात घेऊन उभा राहा तेव्हा गुराखी म्हणाला माझ्या गाई माळ फिरतात त्या दूर पळून जातील तुम्हाला लघुशंकेला बराच वेळ लागेल त्यासाठी मी तुम्हाला तीन हाका मारीन त्या संपल्यावर तुम्ही नाही आलात तर मी हे आत्मलिंग जमिनीवर ठेवून गायींच्या मागे जाईन ठीक आहे म्हणून रावणाने आत्मलिंग गुराख्याच्या रूपातील गजाननाच्या हातात दिले आणि तो लघुशंकेसाठी जरा दूर आड बाजूला गेला रावणाला जाऊन दोन घटका झाल्या गजाननाने थोडा वेळ थांबून दोन हाका मारल्या तिसरी घटक झाली गजाननाने तिसरी हाक मारून सांगितले रावणा ती घटकापर्यंत मी थांबलो गा माझ्या गायी फार दूर गेल्यात तुझे हे लिंग घेण्यासाठी तू लवकर ये रावण हाताने थांब थांब म्हणत खुणा करीत होता परंतु गजाननाने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले आणि मी चाललो असे म्हणून तो निघून गेला रावणाला राग आला तो तसाच अपवित्र अवस्थेत उठला आणि धावत जाऊन ते आत्मलिंग उचलू लागला परंतु ते आत्मलिंग हले ना ते जमिनीशी एकरूप झाले रावणाने रावणाने त्याची शार सारी शक्तीपणाला लावली परंतु गायी पूर्वी पृथ्वीमध्ये गुप्त होतात रावणाने पाहिले रावणाने त्वेषा रावणाने त्वेषाने धावत गेला त्याने गुप्त होणाऱ्या गायीचा कान पकडला गाय भूमीत गुप्त झाली रावणाने तेथेच विधिवत आत्मलिंगाचे पूजन केले तेव्हापासून त्या स्थानाला गोकर्ण महाबळेश्वर हे नाव पडले रावणाची माता तेथेच येऊन नित्य शिवपूजन करू लागली रावण कुंभकर्ण विभीषण या सर्वांनी तेथेच शंकराचे अनुष्ठान केले भगवान शिवाच्या वा वरदानामुळे रावणाला अपारक शक्तीचा लाभ झाला त्याने देवांना जिंकले मयासुराने आपली कन्या मंदोदरी रावणाला दिली आणि एक दिव्य शक्ती कन्यादानाच्या वेळी दिली रावणाच्या असंख्य पुत्रापैकी इंद्रजीत महापराक्रमी झाला त्याने इंद्रालाही पराभूत केले अनुष्ठानामुळे रावणाला प्रचंड धनलाभ झाला असा हा गोकर्ण महाबळेश्वर तीर्थाचा महिमा आहे गौतम मुनी म्हणाले राजा मिथिला पुरीच्या राजाने आयोजित केलेल्या यत्न समारंभासाठी आम्ही जात असताना एक चमत्कार पाहिला तेथे एक अपवित्र चांडाळ योनीतील स्त्री जी आंधळी कुष्ठरोगी हातपाय नाक कान सडलेल्या अवस्थेत जमिनीवर पडली होती तिच्या शरीरावर पुरेसे वस्त्र नव्हते अन्न पाण्याविना तडफडत होती तिचा अंतिम अंतिम समय आल्यावर भगवान शिवाने तिच्या आत्म्याच्या उद्धारासाठी विमान पाठविले विमानात चार शिवगण बसले होते ते शिवलीला गात होते त्यांना पाहून आम्ही विचारले तुम्ही लोक कोणाच्या आत्म्याच्या उद्धारासाठी आला आहात ते म्हणाले त्या चांडा स्त्रीच्या उद्धारासाठी भगवान शिवाने आम्हाला मृत्यूलोकात पाठविले आहे आम्ही विचारले या चांडाळ स्त्रीने असे कोणते पुण्यकर्म केले की जिच्या उद्धारासाठी प्रत्यक्ष शिवाने विमान पाठविले सुमित्रेची कथा सुमित्रेची कथा कैकय नावाच्या ब्राह्मणाला सुमित्रा नावाची सुंदर मुलगी होती लहानपणी विवाह झाला आणि ती लवकरच विधवा झाली तारुण्याअवस्थेत तिचा स स्वतःवर संयम न राहिल्याने ती भ्रष्ट होऊन व्याभिचार करू लागली तिच्या वागण्यामुळे आईबापा चिंतित होतात त्यांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला परंतु तिने त्यांच्या सांगण्याकडे लक्ष दिले नाही तिच्या अशा व्याभिचाराने ती एकदा गर्भवती झाली तेव्हा लोक निंदा करू लागले हे ऐकून मात्यापिताने तिला घरातून हाल घालून दिले ती फिरत फिरत एका धनवान शूद्राजवळ जाऊन राहू लागली तिला पुष्कळ मुले झाली त्या शूद्राच्या सहवासात राहून तिला मद्यपान मांस खाण्याचे व्यसन लागले नोकरांना घेऊन एके दिवशी तो क्षूद्र शेतावर गेला असता हिला मांस खाण्याची इच्छा झाली भुकेच्या तीव्रतेने आणि मद्याच्या नशेत तिने नीट पाहिले नाही बकरा समजून गाईच्या वासराच्या मानेवर सुरी चालविली गाई हंबरू लागल्या तेव्हा तिने पाहिले आणि आपण बकरा समजून वासरू मारले तेव्हा तिच्या तोंडून नकळत शिव शिव काय केले मी नकळत पाप झाले अर्धे अधिक मास तिने खाल्ले अर्धे बाहेर टाकले आणि वाघाने वास्त्रू मारून खाल्ले असा बोभाटा केला त्यानंतर ती मरण पावली यमदूत तिला नरकात घेऊन गेले तिला अनंत यातना दिल्यानंतर यमदूताने चित्रगुप्ताला विचारले हिच्या अंगावर काही पुण्यकर्म आहे का हिच्या नावावर काही पुण्यकर्म आहे का त्रिगुप्त म्हणाला नकळत गाईचे वास्त्रू मारले तेव्हा वाईट वाटून तिने शिव शिव असे शब्द उच्चारले हे ऐकून यमाने तिला चांडाळ योने जन्म दिला ती जन्मापासून आंधळी कुरूप म्हणून जन्माला आली तिच्या जन्मानंतर पात माता पिता मृत्यू पावले अशी ती निराधार होऊन भटकत भीक मागत असताना वाटेने गोकर्ण क्षेत्राला काही यात्रेकरू चालले होते त्यांच्याबरोबर कोकर्ण महाबळेश्वर तीर्थावर आली भद्रावतीच्या मंदिराजवळ पडून ती आर्तकपणे भीक मागत होती शिवरात्र असल्याने तिला अन्न मिळाले नाही एका भक्ताने बेलाचे पान तिच्या हातावर टाकले खाण्याची वस्तू नाही म्हणून तिने ते भिरकावले ते नेमके शिवलिंगावर पडले अशा रीतीने शिवघोष तिच्या कानावर पडून तिच्या तिला शिवस्मरण घडले बिल्लव बिल्लव दल फेकल्याने शिवपिंडीची पूजा घडली असे तिच्या हातून पुण्य झाल्याने तिला न्यायाला विमान पाठविले ही गोष्ट सांगून गौतम ऋषींनी गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले आणि ते मित्रसह राजाला विचार म्हणाले राजा तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन वि विल्लवदल वाहून शिवलिंगाची पूजा कर त्याने तुझी सर्व पापे नष्ट होतील असे सांगून गौतम ऋषी मिथिला नगरीकडे यज्ञासाठी निघून गेले मित्रसह राजा लगेच गोकर्ण महाबळेश्वर येथे गेला शिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीची यथासांग पूजा केली शंकर भगवान प्रसन्न झाले राजाचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले त्याच वेळी कैलासाहून एक विमान आले शिवगण शिवस्तुती गात होते वाद्य सुस्वर वाजत होती देव पुष्प वृत्ती शिवस्तुती गात होते देव पुष्पवृत्ती करीत होते त्या विमानात राजा मित्र सहला शिवगणांनी बसविले राजाचे रूप पालटले प्रत्यक्ष भगवान शिवाचे रूप त्याला मिळाले त्याला स्वरूपता मि मुक्ती मिळाली श्रीधर स्वामी म्हण म्हणत हे पांडुरंगा हे कैलासविलासा श्रीधराला तूच वरदान देतोस तूच पुढील कथा मजकडून वदवून घे श्रोत्यांनी अवधानरूपी अलंकार या श्रीधराला देऊन त्याचा गौतम करावा अध्याय तिसरा समाप्त ॐ नमः शिवाय धन्यवादः